मित्रमैत्रिणींनो, प्रभू रामचंद्रांना प्रसन्न करण्यासाठी रामनवमीच्या दिवशी कोणत्या मंत्राचा जप करायचा ते तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग जाणून घेऊया. रामनवमीच्या दिवशी लवकर उठावे, स्नान करावे आणि स्वच्छ कपडे घालावे. त्यानंतर श्री प्रभू रामचंद्रांची पूजा करावी. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यामध्ये शक्य झाल्यास पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. त्यानंतर एकशे आठ वेळा श्री राम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम श्री राम नाम वरानने या मंत्राचा जप करावा. या मंत्राने प्रभू श्रीराम लवकर प्रसन्न होतात आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करतात. याचबरोबर राम मंदिरामध्ये पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे. रामनवमीच्या दिवशी अन्नदान करावे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.